नमस्कार, मी मनीष हजारे, पोलीस स्टार न्यूजमध्ये आपल्या एका नवीन बातमीसह सर्वांचं स्वागत. कोथरूड बावधन क्षेत्रीय कार्यालय व क्षेत्रीय आयुर्वेदिक अनुसंधान संस्था यांच्या वतीने जागतिक पर्यावरण दिन निमित्त 200 वृक्षाचे रोपण व जनजागृत प्रचार फेरी. कोथरूड बावधन क्षेत्रीय कार्यालय व क्षेत्रीय आयुर्वेदिक अनुसंधान संस्था तसेच जनवाणी सहकारी संस्था, कमिन्स इंडिया लिमिटेड, स्वच्छ सहकारी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने 5 जून जागतिक पर्यावरण दिन व स्वच्छ भारत अभियान मिशन 2024 या निमित्ताने प्रभाग क्रमांक 10, 11, 12 या तिन्ही प्रभागामध्ये विशेषतः श्रमिक वसाहत, मोरे विद्यालय, राऊतवाडी, केळेवाडी, हनुमान नगर, राजीव गांधी नगर, लक्ष्मीनगर या परिसरात झाडे लावा झाडे जगवा, पर्यावरणाचे रक्षण करा तसेच नागरिकांना स्वच्छतेचा संदेश देण्यासाठी पर्यावरणपूरक प्रचार फेरी काढण्यात आली. सदर प्रभात फेरीमध्ये स्थानिक गणेश मंडळाचे कार्यकर्ते, पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उत्साहाने सहभागी झाले. विशेषतः झोपडपट्टीच्या गल्लोगल्ली ओला व सुका कचरा वेगळा करा, नदी नाल्यामध्ये कचरा टाकू नका, AIRI टेकडीवरती कचरा टाकून पर्यावरण दूषित करू नका, रिकाम्या जागेत कचरा टाकू नका, ड्रेनेज लाईनमध्ये घाण करू नका, प्लास्टिकचा वापर टाळा, कापडी पिशव्यांचा वापर करा, प्रत्येक नागरिकांनी आपल्या घरासमोर एक तरी झाड लावा व त्यांचे व्यवस्थित संगोपन करा, जेणेकरून आपल्याला नैसर्गिक ऑक्सिजन मिळेल असे वातावरण तयार करा. आपले पुणे शहर स्वच्छ ठेवा व आपल्या आरोग्याचे रक्षण करा. जर कचऱ्याचे विभाजन केले नाही किंवा कचरा इतरत्र टाकून आरोग्य विघातक परिस्थिती निर्माण केली तर महानगरपालिकेच्या वतीने दंडात्मक कारवाई करण्यात येईल, अशा सूचनाही संबंधित नागरिकांना देण्यात आल्या. श्रमिक वसाहतीजवळ 20 वर्षापासून क्रॉनिक स्पॉटवर कचरा पडत होता. त्या ठिकाणी नागरिकांना सोबत घेऊन तो बंद करण्यात आला. त्या ठिकाणी सफाई करून रोज सडा रांगोळी काढली जाते. तसेच क्षेत्रीय आयुर्वेदिक अनुसंधान संस्थांच्या सहकार्याने कमिन्स कंपनीच्या मागील परिसरात विविध प्रकारची 200 झाडे लावण्यात आली.
हमसे निकलेगी स्वच्छता की एक नदी, छल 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 कल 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 कल, एक धुली सी जिंदगी, स्वच्छता की जो
जनवाणी सहकारी संस्था, सेवा सहयोग फाउंडेशन, कमिन्स इंडिया लिमिटेड या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी 5 जून पर्यावरण दिन आपण आज रॅली आयोजित केलेली आहे. तर खरोखर मला नागरिकांना विशेषतः कष्टकरी वर्गाला नम्र विनंती करायची आहे की आज 5 जून पर्यावरण दिन.
सदर वृक्षारोपण कार्यक्रम घनकचरा व्यवस्थापन उपायुक्त संदीप कदम, गणेश सोनुने, महापालिका सहाय्यक आयुक्त केदार वजे यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला. वरिष्ठ आरोग्य निरीक्षक राम सोनवणे, आरोग्य निरीक्षक सचिन लोहकरे, करण कुंभार, रुपाली शेंडगे, सूरज पवार, गणेश चोंदे, जया सांगळे, मुकादम वैजनाथ गायकवाड, अण्णा ढावरे तसेच अनुसंधान प्रभारी डॉक्टर अरुण गुरव, संस्थांचे अधिकारी doctor Manish Vanjari, doctor Pallavi Jamdangi, doctor Shrirang Jamdangi, doctor Rashika Kolhe, doctor Gajanan Pawar व इतर कर्मचाऱ्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. सदर पर्यावरणपूरक रॅलीचे आयोजन जनवाणीच्या जयश्री पाटील, समीर आजगेकर, विवेक जाधव, आतिश भाडगे, शेखर काकडे, हेमंतकुमार नाईक, मंगेश क्षीरसागर, कोमल दहिवाते, करुणा सोनोने, हनुमंत जाधव, सुप्रिया वाघमारे, मोहिनी गायकवाड व इतर आरोग्य कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. या आणि अशा विविध बातम्या पाहण्यासाठी Police Star News या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.